नमस्कार. आपण परीक्षा जवळ आली की थोडे घाबरतो मुलांच्या बाबतीमध्ये आणि असं वाटतं की त्यांना आता कोणत्या काउन्सिलरला त्यांना दाखवायची गरज आहे का, कारण की अभ्यास किती झालेला आहे, कसा झालेला आहे, मुलं घाबरतात परीक्षेला किंवा मग कॉन्सन्ट्रेशन होत नाही आहे, एकाग्रता होत नाही आहे, अभ्यास कमी झालेला असं वाटतं. या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने आपल्याला असं वाटतं की आपण एक्झाम आल्यानंतर आपण त्याचा विचार करतो. पण जर समजा आत्ता शाळा सुरू झालेल्या आहेत आणि फक्त 5 मिनिटं रोज जर आपण मुलांकडून ही प्रॅक्टिस करून घेतली तर त्याचा परिणाम काय होणार आहे हेच आपल्याला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. कारण की आजचा व्हिडिओ जो आहे तर मुलांना 5 मिनिटं तुम्ही हे ध्यान करायला शिकवा, एक ॲफर्मेशन द्या आणि त्याच्यावर जे रिसर्च झालेलं आहे त्याच्यानुसार त्यांची प्रगती बघा, हे सांगणारा व्हिडिओ आहे. सर्वात अगोदर रिसर्च काय झाला ते आपण पाहूया. Dr Joe Dispenza यांचा एक अभ्यास आहे, Seed of the Future: Our Latest Research on Meditation and Children या नावाने त्यांच्या एका अधिकृत ब्लॉगवरती त्यांनी हे सगळं प्रकाशित केलेलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही नक्की ते वाचू शकता. त्यांनी केलं असं की बॉन्ड युनिव्हर्सिटी आणि डॉक्टर पेटा स्टेपल्टन या दोघांनी मिळून साधारणपणे 10 आठवडे रोज 5 मिनिटं मेडिटेशन मुलांना शिकवलं, ध्यान शिकवलं मुलांना. आणि हे सगळं जे आहे ते 900 मुलांवरती त्यांनी प्रयोग केला आणि त्यांना 10 आठवड्यानंतर एक खूप चांगला रिझल्ट मिळाला. तो रिझल्ट काय आहे ते आपण पाहूया. आत्मसंयम वाढला, म्हणजे त्यांना सेल्फ रेग्युलेशन त्यांचं वाढलं, त्यांना समजायला लागलं की चांगलं काय वाईट काय, मला अभ्यास किती करायचा आहे, कसा करायचा आहे. त्यानंतर त्यांचा आनंद वाढला, हॅपीनेस वाढला, त्यांना भावनात्मक जागरूकता निर्माण झाली, इमोशनल अवेअरनेस निर्माण झाला आणि त्याचबरोबर त्यांचा शाळेमध्ये जो परफॉर्मन्स होता तो देखील वाढला. आणि या सगळ्या गोष्टी पॉसिबल झाल्या फक्त 5 मिनिटाच्या मेडिटेशनच्या माध्यमातून. आता ही गोष्ट जी आहे ती आपण देखील करू शकतो का? तर नक्की करू शकतो. तर साधी गोष्ट आहे, 5 मिनिटं कोणत्याही वेळी, याला जेवणाचं पण बंधन नाही आहे, म्हणजे मुलांना जेवणाच्या अगोदर देखील किंवा नंतर देखील तुम्ही ही गोष्ट करू शकता, कारण की 5च मिनिटं आपल्याला ते ध्यान करायचं आहे. तर करा असं की मुलांना शांतपणे बसवा आणि शांतपणे बसल्यानंतर मुलांना सांगायचं आहे की तुझं लक्ष जे आहे ते दोन्ही भुवयांच्यामध्ये केंद्रित कर. मुलं लहान असतील, त्यांना समजत नाही आहे तर काही हरकत नाही आहे, मुलांना फक्त डोळे बंद करून ठेवायला सांगा आणि सुरुवातीला तुम्ही मंत्र म्हणा आणि मंत्र म्हणायचा आहे आपल्या आज्ञाचक्राचा ओम मंत्र म्हणायचा आहे. दीर्घश्वास, ओम ओम ओम.
हे फक्त 3 मिनिटं करा. तुम्ही मुलांना ह्या गोष्टी ज्या आहेत या करायला सांगा. मुलं लहान असतील तर तुम्ही हवं तर त्यांच्या आज्ञाचक्रावरती हात ठेवा आणि इमॅजिन करा की त्यांच्या आज्ञाचक्रावरती एक निळा रंग आहे, असं तुम्ही इमॅजिन करू शकता. मुलं मोठी असतील तर तुम्ही त्यांना सांगा की तू हे इमॅजिन कर म्हणून, पण वयाच्या 5व्या वर्षानंतर तुम्ही कोणत्याही मुलांना ही गोष्ट सांगू शकता. हे 3 मिनिटं करायचं आहे आणि पुढचे 2 मिनिटं त्यांना एकच वाक्य लिहायला सांगा सुरुवातीला वहीवरती, आणि ते वाक्य आहे मी हुशार आहे, मी हुशार आहे. हे 5 वेळा लिहायला सांगा. इंग्रजीमध्ये असेल तर तुम्ही ट्रान्सलेट करून घ्या आणि तुम्ही ते लिहा, मी हुशार आहे, आहे असेल नाही आहे. जॉ डिस्पेन्झा यांचं हे रिसर्च मी वाचलं आणि मी अनेकांना या गोष्टी सांगितल्या आणि आम्हाला देखील याचा चांगला लाभ झाला. कारण की मी विवेकानंद केंद्रामध्ये मी कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे आणि तिथे आम्हाला अशा अनेक गोष्टी रिसर्च करता आल्या. पण मला नंतर जेव्हा मी ह्या सगळ्या टेक्निक्समध्ये आलो आणि त्यानंतर मला जाणवलं की आपण सुरुवात जी करतो ना ती खूप असं म्हणजे मोठी काहीतरी सुरुवात करतो आपण, की टाइमपास करतोय करतोय करतो आणि एक्झामच्या वेळेला सगळ्या गोष्टी काढतो. नाही, 5 मिनटं, 3 मिनटं, 2 मिनटं खूप मोठा इफेक्ट आहे, लक्षात ठेवा. आणि आपल्या सर्वांचं एक रडगाणं असतं की वेळ नाही आहे, मुलांना वेळ मिळत नाही आहे. 5 मिनटं आपण काढू शकतो ना, फक्त 5 मिनटं. हे 5 मिनटं वर्षाच्या शेवटी तुम्ही आता हिशोब करा की किती वेळाचं ध्यान होतं. टाईम हा काढावा लागतो आणि वेळ सगळ्यांना समान मिळते, पण वेळेचा वापर करणं आपल्या हातामध्ये असतं. यासाठी दिनांक 28 आणि 29 तारखेला आपण एक 2 दिवसाचं सेशन आणलेलं आहे, टाईम मॅनेजमेंट म्हणजेच लाईफ मॅनेजमेंट या विषयावरचं, आणि याच्यामध्ये आपण मेडिटेशन देखील शिकणार आहोत. आपल्याला जो वेळ मिळतो तो वेळ कशा प्रकारे युटिलाइज करता येईल आपल्याला याविषयीचं ते सेशन आहे. तुम्ही या सेशनला ॲडमिशन घ्या, तुम्हाला एक वेगळी अनुभूती मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे एक पुस्तक जे देवाने आपल्याकडून लिहून घेतलेलं आहे, टाईम मॅनेजमेंट म्हणजेच लाईफ मॅनेजमेंट, हे ई बुक मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही ह्या क्रमांकावरती संपर्क करा. लक्षात घ्या, वेळ कोणाकडेच नसतो, वेळ हा काढावा लागतो आपल्या प्रगतीसाठी. मी वाक्य परत सांगते, प्रगतीसाठी. जिथे तुम्हाला प्रगती करायची वेळ नक्की काढा. हा 5 मिनिटाचा प्रयोग तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि मी करणार आहात का ते देखील सांगा. कारण की बघा, मुलं आज 1 मिनिटं केलं तरी भरपूर आहे आज मुलांनी, पण हळूहळू गोडी लागत जाणार आहे. चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. तुम्हाला आणि तुमच्या मुलांना त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी all the best. Thank you.